तसं प्रदेश अध्यक्षापासून शक्ती केंद्र प्रमुख पर्यंत इथे तर मंडल अध्यक्ष आलेले आहेत, मंडल पदाधिकारी आले आहेत. त्यामुळे प्रदेश अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, महानगर अध्यक्ष, महानगर पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडल पदाधिकारी या सगळ्यांनी माझ्या क्षेत्रामध्ये मी राष्ट्रीय महामंत्री आहे, मी बिहारचा प्रभारी आहे, तर मी बिहारमध्ये किती सदस्यता करेन हे मी माननीय नड्डाजींना लिहून दिलं होतं. असं मी जिथला अध्यक्ष आहे, महामंत्री आहे, त्यातून माझ्याकडे जी जबाबदारी आहे त्या ठिकाणी किती सदस्यता पूर्ण करणार हा आकडा संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आमदारांनी प्रामुख्याने आत्ताच झालेल्या निवडणुकीत 50% पेक्षा कमी पडलेले मतं असणारे बूथ कोणते ते लिहून काढले पाहिजेत आणि त्या बूथवर पुढचे 4 दिवस आपण सदस्यता विस्तारक पाठवू शकतो का, त्याला काही मदत करायला लागली मदत करावी. पण जे 50% पेक्षा कमी मतं पडलेले बूथ आहेत ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये 50% वर नेण्याची जबाबदारी या सदस्यतेतना पार पाडली जाऊ शकते. त्याची आपण तयारी करणं सगळ्यात गरजेचं आहे. ज्या सामाजिक वर्गात आपण कमी आहोत, इथे या जाती वर्गाची मतं पडली पण ही थोडी कमी पडली, अभ्यास करा, त्या सामाजिक वर्गात जाऊन सदस्यता केली पाहिजे. महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांच्याकडे आपण सदस्यता पुढच्या 8 दिवसात करून 1.5 कोटीचा आपल्याला आकडा जर पूर्ण करायचा असेल तर दररोज 12,50,000 सदस्य आपल्याला केले पाहिजेत. जिंकलेल्या 134 विधानसभा फक्त पकडल्या तर प्रत्येक जिंकलेल्या विधानसभेत रोज 9,000 झाले पाहिजेत आणि जर सगळे 288 पकडले तर सुमारे 5,000 झाले पाहिजेत. हे सगळी टार्गेट का ठरवावीत, ही आकड्याचे लक्ष का ठरवले पाहिजेत? तर जुन्या काळामध्ये रेल्वे कधीच वेळेत येत नव्हती. अनेक वेळा लोक विचारायचे उतरल्यावर स्टेशन मास्तरला, तुम्ही रेल्वे वेळेत आणतच नाही तर रेल्वेचं टाइम टेबल कशाला लावता? तो स्टेशन मास्तर म्हणला, साहेब रेल्वेचं टाइम टेबल लावल्यामुळे रेल्वे किती उशिरा आली हे आम्हाला कळतं. तसं जर तुम्ही तुमचं लक्ष ठरवलं तर आज 5,000 व्हायला पाहिजे होते, 3,500 झाले, याचा अर्थ उद्या 6,500 करायचे, हे आपण सकाळी ठरवू शकता. हे असं योजना करण्याची गरज आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला संघटन पर्वामध्ये सदस्यतेचं 1.5 कोटी टार्गेट पूर्ण केलं की मग सक्रिय सदस्यता, मग बूथ गठन, मग मंडल गठन, जिल्हा गठन, त्यातनं प्रदेशाचं आपण गठन करणार आहोत. ही प्रोसेस थोडी आता सांगत नाही, कारण पहिल्यांदा 8 दिवसात आपण ही सदस्यता जी आहे ती आपण काही करून पूर्ण करूया आणि ती पूर्ण करण्यासाठीचं लक्ष पुढचे 7 दिवसाचं आपल्याकडे आता आहे. दुसरा एक मोठा अभियान देशभरामध्ये आपण चालवतो आहोत, संविधान सन्मान अभियान, घटनेचा सन्मान अभियान. घटनेच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी घटनेचा सगळ्यात चुकीचा वापर केला, ज्या लोकांनी भारतरत्न माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात जास्त अपमान केला, त्यांनी प्रचार करून आपल्याला आरोपीच्या पिंजऱ्यात टाकलं होतं. तर या घटना सन्मान अभियानामध्ये, संविधान सन्मान अभियानामध्ये आपल्याला घराघरात जाऊन वास्तव सांगितलं पाहिजे. जर माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर घटनेतलं 370 कलम आपल्याला काढता आलं नसतं, कारण नेहरूंना 370 कलम कंपल्सरी करायचं होतं. माननीय बाबासाहेबांच्या आग्रहाखातर ते टेम्पररी झालं. Congress च्या सगळ्या नेत्यांचा आग्रह होता की घटनेमध्ये उल्लेख करा की धर्माच्या आधारे आरक्षण दिलं पाहिजे. बाबासाहेबांनी विरोध केला की धर्माच्या आधारे नाही मिळणार आरक्षण, त्यामुळे घटनेमध्ये धर्माच्या आधारे आरक्षण नाही, जे Congress ला आज आणायचा विचार आहे. मला असं वाटतं की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या Congress ने भारतरत्न माननीय बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या केल्या आहेत. परवा भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या अंत्यविधीच्या जागेवर Congress मोदींवर आणि आमच्या सगळ्यांवर टीका करत होती, पण ज्यावेळी माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन दिल्लीत झालं, त्यांच्या फॉलोअर्सची इच्छा होती की जसं केंद्रीय नेत्यांच्या तिकडे जात तिथे बाबासाहेबांचे अंतिम संस्कार व्हावेत. जवाहरलाल नेहरूंनी बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईला न्यायला लावलं. जवाहरलाल नेहरूंनी 6 महिन्यात माई आंबेडकरांना त्यांच्या घरातनं, सरकारी बंगल्यातनं बाहेर काढलं, कुटुंबियांना. हे लोकांपर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. मला आठवतं की ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, आपल्या बोलण्यामध्ये येत नाही. या सगळ्याची माहिती मला असं वाटतं आपल्या सगळ्या जिल्हा स्तरावर, मंडल स्तरावर ही सगळ्या गोष्टी आपण पोहोचवणार आहोत.
मी 2013-14ला आपला RPI बरोबर युती झाल्यानंतर एका RPIच्या महामेळाव्यात मी गेलो होतो आणि तिथे त्यावेळेचा मी विरोधी पक्षनेता म्हणून भाषण केलं आणि भाषण केल्यानंतर भरपूर टाळ्या वगैरे पडल्या. मी नंतर अविनाश महातेकर साहेबांना म्हटलं की साहेब, भाषण कसं वाटलं? त्यामुळे जोरात झालं, चांगलं झालं, पण आमच्या लोकांच्या हृदयाला भिडलं नाही. म्हटलं का? ते म्हणले तुमच्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, विवेकानंद, सावरकर, लोकमान्य टिळक सगळ्यांची उदाहरणं आली, पण माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुल्यांची उदाहरणं आली नाहीत, तर ती आमच्या लोकांपर्यंत त्याच्याशिवाय पोचत नाही. आणि त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबत जर हे असेल या की सर्वोच्च न्यायालयाला किंवा कुठल्याही न्यायालयाला अधिकार असणार नाही. ते शुक्रवारी राज्यसभेमध्ये पारित होतं, मग ते शनिवारी 15 विधानसभात पारित व्हावं लागतं, ते 15 विधानसभामध्ये पारित झालं. 12 ते 25च्या पंधरवड्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या, ज्या जिल्हा स्तरावर कार्यकर्त्यांसमोर संबोधन असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सभा असेल. महाराष्ट्रामध्ये या सभेसाठी माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी, माननीय गडकरी साहेब, माननीय राजनाथजी असे काही केंद्रीय नेते आणि राज्यातले आपले नेते प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहेत. बुद्धिजीवींचं संमेलन आपल्याला आयोजित करायचे आहेत आणि 25 तारखेला
बूथवर संविधानाचं प्रिअँबल आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल तिथल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन वाचायचं आहे.
असं एक अभियान आपण यातलं दिलं आहे. तिसरं एक अभियान मगाशी माननीय नितीन गडकरी साहेबांनी उल्लेख केला की 1980ला माननीय अटल बिहारी वाजपेयींनी मुंबईच्या अधिवेशनात म्हटलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. त्यावेळी मी 10वीला होतो. देशाचे पोलादी पुरुष गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहांचं या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया.
जय श्रीराम. आणि त्यामुळे आता माननीय अटल बिहारी वाजपेयींची जन्मशताब्दी सुरू आहे. तर या जन्मशताब्दी निमित्त वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आपले व्हायचे आहेत की ज्यात कुशल प्रशासक म्हणून अटलजी होते, त्यामुळे आपण प्रशासन दिवस पाळतो. माननीय अटलजींच्या काळात अनेक योजना आज ज्या चालू आहेत, शिक्षणामध्ये सर्व शिक्षा अभियान आदरणीय अटलजींनी चालू केलं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आदरणीय अटलजींनी चालू केली होती. अशा अनेक गोष्टी या वर्षभरामध्ये माननीय अटलजींनी एक वेगळ्या प्रकारचं राजकारण, मला आठवतं ज्यावेळी अटलजींचं सरकार एक मताने पडलं त्यावेळी माननीय मुंडे साहेब आणि बाकी सगळ्यांनी त्या एक मताची व्यवस्था केली होती. पण अटलजी म्हणले की जे आपल्याला मत देऊन निवडून आले आहेत, आपल्या बरोबर आहेत, त्याच्यावरच सरकार टिकवायचं, फोडाफोडी करून सरकार टिकवायचं नाही. आणि त्यामुळे अटलजींनी ते सरकार घालवलं, पण पुढचे 5 वर्ष ते सरकार आलं आणि अनेक गोष्टी त्यावेळी करून दाखवल्या. अशा अनेक गोष्टी या आपल्याला या वर्षभरात लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंतीचं वर्ष सुरू आहे. अहिल्याबाई होळकर केवळ महिला प्रशासक उत्कृष्ट इतक्या नाही, तर त्यांनी अनेक गोष्टी या काळात केल्या आहेत. तर त्याच्या कार्यक्रमाची एक योजना केंद्रातर्फे बनवली गेली आहे, राज्यामध्ये ती येईल. तर त्याचं सुद्धा आपण येत्या काळामध्ये परिपूर्ण अहिल्याबाई होळकरांनी केलेल्या कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत आणि आज माननीय मोदी सरकार आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकार पुढे त्या कसं नेत आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम सगळ्यांनी मिळून करूया, एवढंच आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.